रात्री हा शाबू स्वच्छ धुवून आपण भिजत घातला होता आणि सकाळी छान असा फुगलेला आहे. सुरुवातीला कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये डायरेक्ट शाबू ओतून घ्यायचे आपल्याला इथे. त्यानंतर थोडंसं कूट घालायचं आहे यामध्ये. चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये. गॅस मोठा करून मस्त असं हे सगळं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे बघा इथे. आणि गॅस मोठा असल्यामुळे जास्त हलवायला लागतं इथं आपल्याला. शाबू भाजले आहे, सो मुलांना मी थोडासा मिठातला शाबू साईडला काढलेला आहे, बघू शकता इथे प्लेटमध्ये. नंतर एक चमचा भगवती जी आहे ती घरगुती मिरच्यांची चटणी असते ती यामध्ये घातलेली आहे. पावडर जर म्हणू शकता इथे मिरच्यांची. गॅसवर मस्त असा एकजीव करून घेतलेला आहे, बघू शकता. आणि फायनली आपला रिझल्ट बघा इथे छान असे मस्त असे मोकळा शाबू केलेला आहे, सोबत आहे दही. अशी आहे आजची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चवीला इतकी झणझणीत आहे ना विचारू नका, कारण घरगुती मिरच्यांपासून बनवलेली पावडर होती.